मित्र हो, दहा कोवळ्या जीवांनी डोळे उघडायच्या आतच या जगाचा निरोप घेतला. त्या अभागी लेकरांच्या प्रती संवेदना व्यक्त करणारी गजानन उफाडे यांचे हृदयस्पर्शी शब्द, मनातलं काहीतरी. अभिवाचन Umesh Shinde. ती दहा चिमुकली लेकरं दरबारात पाहून ईश्वरसुद्धा निशब्द झाले. चित्रगुप्ताच्याही डोळ्यात अगणित अश्रू आले. एक एक लेकरू विचारत झालं, एक एक लेकरू विचारत झालं. निरंकाराचं सिंहासन स्तब्ध होऊन गेलं. अरे जाळायचंच होतं तर जन्म का दिला? अरे अरे जाळायचंच होतं तर जन्म का दिला? सांग आम्ही मुक्यांनी तुझा काय गुन्हा केला? तुझं वरदान इतकं शापित कसं? का केलंस तू मृत्यूचं हसं? जिने जिने कळा सोसल्या ती आमची आई, तिचं मुखही पाहता आलं नाही. अरे अरे जिने कळा सोसल्या ती आमची आई, तिचं मुखही पाहता आलं नाही. नाभी कापताना गहीवरून येणारी ती, नुसतं खोकललं रडलं तरी दचकून पाहणारी ती, सांग काय वाटलं असेल तिला? जावळ न फुटलेल्या माथ्यावर का फोडलीस रे बला? जावळ जावळ न फुटलेल्या माथ्यावर का फोडलीस रे बला? बंद राहिल्या त्या तशाच मुठी, आईचा अमृतमय स्पर्श नाही झाला ओठी. होतोच काय रे हाडामासाचा गोळा, गप्पच केलंस अगदी चोळामोळा. होतोच होतोच काय रे हाडामासाचा गोळा, गप्पच केलंस रे अगदी चोळामोळा. बोल विधात्या, इतक्या का निष्ठुर तू? बोल बोल विधात्या, इतका का निष्ठुर तू? आम्ही तुझ्या घरची मुलं, मग का केलंस दूर तू? एक एक ठोका नित्य नित्य पडत राहिला. गजानना, त्या निरागस लेकरांपुढे जगाचा मालक ढसा ढसा रडत राहिला. गजानना, त्या निरागस लेकरांपुढं या जगाचा मालक ढसा ढसा रडत राहिला. धन्यवाद.